आता बघा 12:30 वाजून गेलेले होते आणि अजून आमचं पुरण झालेलं नाही, आज उशीर झाला. इकडं पुरण चालू आहे, इकडं भात झालेला आहे, इकडं वड्याची डाळ सुद्धा काढलेली आहे, मसाला पण काढून झालेला आपला आमटीचा. आणि हे बघा 16 भाज्यांचं पण तयार झालेलं आहे आपल्याकडून. इतक्या वेळ नाही आला ना, आताच यायला पाऊस. पावसाचं पण आगमन झालेलं आहे आता. बघा फायनली आमचा महालक्ष्म्यांचा लुक कसा आहे, कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा.
हॅलो नमस्कार सगळ्यांना, तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन एका मराठी ब्लॉग चॅनलवरती आणि नवीन एका व्हिडिओसह. तर बघा आपल्या घरी आता महालक्ष्म्या बसलेल्या आहेत आणि महालक्ष्म्या बसल्या की असं एकदम प्रसन्न वाटतं म्हणजे, आणि उठल्याच्या नंतर असं घर पूर्ण खाली खाली वाटतं. तर बघा यावर्षी आम्ही हा भांड्याचा सेट नवीन आणलेला आहे. तर महालक्ष्म्यांसमोरसुद्धा आपला पूर्ण संसार बाटली मांडलेली होती, म्हणजे की आपल्याला आपले आईवडील जसं लग्नात देतात वाट्या ग्लास ते पूर्ण सेट तिथं मांडलेलं आहे.
कूलर आहे वरती लावलेला.
तर बघा जे आलं बघायला ते सगळेजण म्हणत होते की रॅक खूप सुंदर दिसतंय भांड्यांचं. आणि फराळसुद्धा आम्ही घरीच म्हणजे 8 दिवस आधीच तयारी चालली होती, साफसफाई फराळ सगळं काही म्हणजे येतात फक्त 2.5 दिवसाच्या तर, आणि म्हणजे त्याच्यामध्ये पूर्ण 15-20 दिवस आपले कामातच निघून जातात आणि तेवढं काही थकायला पण वाटत नाही.
कशा इकडे पावसात वडे भजी चालले आमच्या चुलीवर. ते पानं नाही टाकले,
पण नंतर आपल्याला असं लक्ष्म्या उठल्याच्या नंतर करमतसुद्धा नाही आणि पूर्ण घर असं खाली खाली वाटतं.
एवढं मोठं टाक
आणि लगेच 2 दिवसानंतर परत गणपतीसुद्धा उठतात, तर मग पूर्णच घर रिकामं होऊन जातं.
हे एवढं मोठं.
तर बघा हा आहे लक्ष्मीच्या महाप्रसादाच्या दिवशीचा व्हिडिओ. इकडं चुलीवरती वडे भजे काढणं चालू होते आईचे, कारण की घरात 2च शेगड्या असल्यामुळे त्याच्यावर एवढ्या माणसांचा स्वयंपाक करणं काय म्हणजे सोपं नाही आहे, म्हणजे खूप वेळ गेला असता.
कोण ते गेले लाइटिंग बदलायला.
आणि इकडं आई म्हटल्या की मी वाड्यामध्ये चूल मांडते आणि मग नंतर वडे भजे कुरडई पापडी सगळं आईंनी बाहेरच काढलेलं होतं.
लाइटिंग म्हणजे दुसरी आणायला गेले. आई या कळ्या कधी उमलतात?
आणि आमच्या कमळाच्या झाडाला सुद्धा बघा किती छान असे 2 कमळाचे ब्रह्मकमळाचे कळ्या उमललेल्या होत्या.
हा बदलायले नाही दुसरी.
वडे भजे काढण्यातच आमचे 2-3 तास गेले आईचे. आणि त्यानंतर मग आम्ही घरातलं आवरलं दोघींनी.
सरकाला का रे बाकी.
आणि तरी आम्हाला 5 वाजले होते सगळं स्वयंपाक आवरायला. आणि नंतर मग पटकन दोघींनी पावलं काढायला घेतले लक्ष्मणचे. आपले आरतीची टाईम पण होत आलेला होता. तर इकडे बघा, मस्त लाल कलर आणि पिवळ्या कलरचे मी पावलं काढून घेतलेले होते. रांगोळ काढायला काही चान्स नव्हता मोठा, कारण की खूप आभाळ आणि बुरबुर पण चालू होती. आणि इकडे आपल्या उंबरवट्याला हळदीचं लेपनसुद्धा करून घेतलेलं होतं मी. तर किती छान आणि प्रसन्न वाटतंय बघा. तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. पावलाचे ठसे म्हणजे आपण साच्यानं काढले नव्हते, कारण की ते खूप बारीक दिसत होते, तर मी अशा हातानंच काढून घेतलेले. तर जमले का नक्कीच सांगा. आणि पावलं काढून झाल्याच्या नंतर मग हळदी कुंकवाचे आपल्या हाताचे ठसे पण पूर्ण महालक्ष्म्यापर्यंत, बाहेरपासून तर महालक्ष्म्यापर्यंत हाताचे कुंकवाचे आणि हळदीचे आपले ठसे जे असतात ते उमटत न्यावं लागतात. आणि इकडं आरती जी केलेली होती आपण दिवे आणि त्याच्या खालचे फळं, तर ते पण केळीच्या पानावरती असं छान मांडून घेते आता. आणि म्हणजे एवढं मांडून घेतल्याच्या नंतर पूर्ण आपले जो स्वयंपाक केलेला असतो नैवेद्याला तो पण देवींसमोर ठेवायचा आहे. आणि त्याच्यानंतर आम्ही तयाऱ्या केलेल्या आहेत. बघा, तर याला आमच्या इकडं पार भरणं असं म्हणतात. पूर्ण दिवे ते वगैरे लागल्याच्या नंतर खूप अतिशय प्रसन्न वाटतं आणि पूर्ण धूपदीपांचा वास आपल्या घरामध्ये दरवळत असतो. तर इकडे आमच्या नणंदबाईंचं चालू होतं पाकळ्या करायचं काम, फुलांचं थोडंसं डेकोरेशन करावं म्हटलं, पण तेवढं काही झालंच नाही. मग पावलापुरतंच दोनच ठिकाणी फुलांचं गोल रिंगण केलेलं होतं, त्याच्यामध्येच पावलं काढलेले होते. आणि इकडं आता आरतीचा पण टाईम झालेला होता, इतकं काही वेळ नव्हता करण्यासाठी, त्यामुळे मग केलंच नाही. अशा प्रकारे आम्ही हळदी कुंकवाचे ठसे हाताचे उमटवून घेतलेले. तर हे दरवर्षी करावंच लागतं. आणि बाहेर गाण्यांचा आवाज पण खूप होता. आमच्या दारातच गणपती बसवलेला आहे मोठा, तर तिथं म्हणजे स्पीकर वगैरे लावलेले होते. तर बघा, अशा प्रकारे आम्ही हाताचे ठसे उमटून घेतलेले दोघींनी. आणि मग त्याच्यानंतर आम्ही आमची तयारी करायला घेतली, साड्या वगैरे बदलल्या. आणि इथं एवढं जे गुलाबाचं, तर आपण सकाळपासूनच स्वयंपाकाला लागतो, पण तरीसुद्धा उशीर होतोच, कारण की खूप सारं करावं लागतं, थोडं थोडं म्हणजे बारीक निरीक गोष्टी सगळ्याच करावं लागतात. आणि आता आमचे पूर्ण पावलं झालेले होते काढून आणि हाताचे ठसे पण झालेले होते. आणि इकडे आता आपली आरतीची टाईमसुद्धा झालेला होता, मस्त दिवे लावून घेतलेले होते. तर कसं वाटलं डेकोरेशन नक्कीच सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि पुढे मी माझ्या मम्मीच्या घरच्यासुद्धा महालक्ष्मीची छोटीशी क्लिप टाकलेली, तर त्या पण कशा वाटल्या नक्कीच सांगा. भेटू अशा पुन्हा एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना बाय बाय.